दादा काल कुठल्या पक्षात होते, उद्या कुठल्या पक्षात असतील, याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. दादा तुम्ही म्हणजेच आमच्यासाठी पक्ष आहे आणि तुम्ही सांगाल तेच आमच्यासाठी धोरण आणि तुम्ही बांधाल तेच आमच्यासाठी तोरण आहे, म्हणून लक्षात ठेवा. त्यामुळं आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सगळं आता सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बऱ्याच जणांनी मांडला की प्रभाग क्रमांक पाच मध्ये खूप चांगल्या पद्धतीने गेल्या पाच ते सात वर्षामध्ये करणदादांनी काम केलं, पण कितीही काम केलं तरी कामही अपुरी राहतात काही आणि त्यासाठी निधीची नितांत गरज असते आणि निधी विरोधी पक्षाकडून मिळत नाही हे दिसल्यामुळं काही गोष्टीचा निर्णय जर घेता आला, घेऊ शकत असाल चांगला.
पंधरा डिसेंबरला राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमचं म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही पंधरा तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो, पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं सांगली सुद्धा करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथला कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेला आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिला देणार.
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी एक टक्का सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शनपासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे आणि जर शासनाचे पै महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे साटलोट करावंच लागेल.
हा निर्णय एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये राहून निधी कमी पडतोय हे.
एक लक्षात ठेवा, मी तुम्ही मगाशी सांगितलं अठरापर्यंत निधी आम्हाला कमी पडत नव्हता. अठरा नंतर सत्तांतर झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि ह्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यामुळे आम्हाला पैसे कमी पडायला लागले. आणि जी एस टी लागू झालं, जकात बंद झाली, बऱ्याच काही गोष्टीमुळे आम्हाला महापालिकेकडं पैसे कमी यायला लागले आणि शासनाकडनं निधी देताना भेदभाव व्हायला लागला, मिळेना.
म्हणून आम्ही हा विचार करतोय.
पूर्वी भाजप यापूर्वी कधी अ, जयश्री वहिनीबरोबर अ, त्या निर्णयावर झाला होता, चर्चा होती लोकांमध्ये.
नाही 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 चर्चा तर सगळीच करतात वाटतंय.
आता वर्षानुवर्षे अ, आजोबापासून आहे, त्यामुळे काय बघायला.
आता तुमच्यासोबत किती नगरसेवक आहेत? म्हणजे हे
जी माझी असं सोळा सतरा आहे.
अ, तारीख दिलेली आहे अजितदादांनी.
उद्या देतील.
बरं, ह्याच्यामध्ये आता नाही करणार ह्या सगळ्या अजितदादा गटाचं?
अजितदादा करणार. दादा ज्यांना सांगतील ते करतील.
आणि अजून नेतृत्व ठरलेलं नाही.
आत्ता अजून आम्ही त्या पक्षात गेलो नाही, पण नेतृत्वाचा काय संबंध?
बर.
दादा.